नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नामदेव नागरे. महाराष्ट्र शासनामार्फत कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस यामध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने जी आर महत्त्वाचा येथे निर्गमित केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे कांदा नुकसान झालेले होते भरपाई देण्यासाठी शासनाने येथे मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी किती अनुदान देण्यात आलेले आहेत कांदा नुकसान भरपाई, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील मित्रांनो. तर शासनाने निर्गमित केलेला हा जी आर पहा, कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागामार्फत हा जी आर निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णयामधील निर्णय आपण पाहून घेऊया मित्रांनो. तर या शासन निर्णयामध्ये पहा, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार, थेट पणन अनुज्ञप्तीधारक व नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादेत अनुदान मंजूर करण्याचा शासनाने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय हे घेतलेला होता. त्यानंतर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना कांदा अनुदानापोटी एकूण अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर पुढील तक्त्यामध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती ते कम अनुदान दिलेले आहे आणि शेतकरी लाभार्थ्यांची संख्या किती आहे, आपण या दिलेल्या चार्टमध्ये थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी पहा, कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस अंतर्गत फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना कांदा अनुदान वितरित करण्याचा तपशील पुढील प्रमाणे देण्यात आलेला आहे. या ठिकाणी जिल्ह्यांची नावे देण्यात आलेले आहे. त्यानंतर तपशीलमध्ये कोणत्या बाजार समितीद्वारे कांदा नुकसान भरपाईची मंजुरी दिलेली आहे ते दिलेले आहे. त्यानंतर आहे फेरछाननी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि कांदा अनुदानासाठी किती रक्कम पात्र लाभार्थ्यांना मंजूर झालेली आहे त्या जिल्ह्यांकरिता या ठिकाणी तक्त्यामध्ये आपण संपूर्ण व्यवस्थितरित्या पाहून घेऊ शकतो. जे कांदा नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेले आहे सगळे मित्रांनो हे दहा कोटीच्या वर मंजुरी झालेले आहे. शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. कांदा नुकसानाचा भरपाई आता त्यांच्यासाठी मंजूर झालेली आहे. प्रत्येक जिल्हा आपण या ठिकाणी पाहून घेऊ शकता मित्रांनो. जिल्ह्यांची नावे आहेत नाशिक, धाराशिव, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, धुळे, त्यानंतर आहे जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, रायगड असे वेगवेगळे जिल्हे दिलेले आहेत मित्रांनो. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या देखील दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो शेतकऱ्यांची संख्या दिलेली आहे, त्यांना किती रक्कम मंजूर झालेली आहे त्या जिल्ह्यासाठी ते देखील रक्कम दिलेली आहे. जवळपास कोट्यामध्ये ना कांदा नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बाब आलेली आहे. ज्यांनीही दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये ज्यांचे कांदा नुकसान झालेले होते त्यांनाही आर्थिक अनुदान नुकसान भरपाई पोटी म्हणून देण्यात आलेले आहे मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्या इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्यांचेही कांदा नुकसान झालेले होते दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस साठी ते यांच्या अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं हे माहिती आहे मित्रांनो. सर्व शेतकऱ्यापर्यंत ही माहिती अवश्य शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. हा जी आरचा पी डी एफ फाईल मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही क्लिक करून संपूर्ण हा जी आर व्यवस्थितरित्या एकदा पाहून घ्या मित्रांनो. तुमचे देखील जिल्हे आहेत का, तर तुमचे जिल्हे असेल तर किती तुम्हाला आर्थिक अनुदान येथे कांदा नुकसानाचं मंजुरी झालेलं आहे ते तुम्ही सविस्तर या ठिकाणातून पाहून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.